Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
परिस्थिती इतकी बेकार होती की नको वाटायला लागलं होतं, म्हणजे इतका खर्च करून
बर, केळी लावल्यापासून 3.5 महिन्यात 1.75 लाख रुपये खर्च केला.
लावल्यापासून हा खर्च केला. बुंदा फुग नाही, हाईट घ्याय ना, पानात अंतर नाही, मुळे काळी पडली होती.
म्हणजे बुटकी होती, कशी होती
पण ज्यावेळेला केंडम्या सोडली त्यावेळेला
केळी स्पेशल बायो समृद्धीची?
100% फरक पडला मला, दुप्पट फरक पडला. म्हणजे चिकटपड्या लावायला लावल्या होत्या, ती तुटल्या होत्या 10 दिवसात, बुंदा वाढून अशा पानातलं अंतर सुद्धा पहिले पानाला पानं घासत होती, आता पानाच्या वर गेली पान.
काय काय बुंदा वाढून. नमस्कार, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी विक्रम सावंत. आज आपण खुडूसमधील केळी बागायतदार सर्जेराव धनंजय यांच्या प्लॉटमध्ये आलो आहोत. आपण आज त्यांची ओळख करू. नमस्ते.
नमस्ते,
नमस्ते, आपली ओळख सांगा.
सर्जेराव जंजे,
मुक्काम पोस्ट, तालुका, जिल्हा.
मुक्काम पोस्ट जंजेवाडी, पोस्ट खुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
साहेब आपली ओळख.
समाधान जंजे, जंजेवाडी.
बरं साहेब, आपण आज तुमच्या केळीच्या बागेमध्ये आहे.
ओके.
या बागेला आज किती महिने झालेत लावून?
5 महिने झाले, 5 महिने.
बर, आपण एक 7 जानेवारीला आपण आलतो मी तुमच्या बागेमध्ये.
हो.
त्यावेळेस तुमच्या बागेची परिस्थिती काय होती?
परिस्थिती इतकी बेकार होती की नको वाटायला लागलं होतं, म्हणजे इतका खर्च करून आता.
बर, किती नेमका तुम्ही आज आपली 2 एकर बाग आहे, म्हणजे साधारण 2,500 रुपये.
हो, 2,500 रुपये,
बरं, मी येण्याच्या अगोदर 7 जानेवारीच्या आधी 3 महिने 3.5 महिने झालते.
3.5 महिने झाले.
3.5 महिन्यात तुम्ही केळीवर किती खर्च केला?
अहो लय खर्च झाला काय तरी तुम्हाला सांगतो 1.75 लाखा आसपास गेलाय लावल्यापासून.
लय म्हणजे नेमका किती? म्हणजे केळी लावल्यापासून 3.5 महिन्यात 1.75 लाख रुपये खर्च केलता.
हा, 3.5 महिन्यात खर्च केलाय,
बरं, 1.75 लाख खर्च करून त्या तेवढ्या दिवसात तुमची बाग चांगली होती का?
तरी सुद्धा मनाजोगं नव्हतं, मनाजोगं नव्हतंच, नको वाटायचं.
बरं, नेमकी काय अडचण काय होती नेमकी?
बुंदा फुगं नाही, हाईट घ्याय ना, पानात अंतर नाही, मुळे काळी पडली होती.
म्हणजे बुटकी होती, मुळी कशी होती? मुळी किती उकरलेलं त्यावेळेस आलतो आपण तेव्हा 1.5 फूट उकरलं.
अहो चांगलं खड्डा घेतला तरी मुळी गावत नव्हती, बुडात गावली.
गावली कुठं? केळीच्या बोटात गावली. बर, मग आपण 7 जानेवारीला तुम्हाला 2 एकरासाठी काय 10 लिटर केळी स्पेशल बायोसमृद्धी, 1 लिटर मायक्रोन्यूट्रंट आणि 500 ग्रॅम रूट मॅजिक.
हो, दिलं होतं. हो.
बरं, हे दिल्यानंतर तुम्हाला मी किती दिवसात आणि काय रिझल्ट दिल म्हणून सांगितलं?
अहो तुम्ही 10 दिवसातच, 10 दिवसात मुळ्या बी दिसते आणि पानाची म्हणजे केळीची वाढ बी, पानात अंतर पडेल.
पाण्यात अंतर पडल आणि पोगा अडकणार नाही, लांब रुंद पान निघल, बुंद्याची साईज.
हा, काय लांब पडणार तसंच झालं ना, जे तुम्ही सांगेल तसं झालं, साईज बी फुगली.
म्हणजे काय सांगितलेलं मी नेमकं काय काय?
अहो चिकटपड्या लावायला लावल्या होत्या, ती तुटल्या होत्या 10 दिवसात, बुंदा वाढून अशा
बुंदा वाढून. बरं, म्हणजे इतका बुंदा 10 दिवसात वाढला.
वाढला
आणि मी तुम्हाला एक शब्द दिलता साहेब की तुमची हे केळी स्पेशल बायोसमृद्धी वापरायची मनस्थिती अजिबात नव्हती, कारण तुम्ही मार्केटमधलं सगळं वापरून कंटाळ्याला खर्च करून.
नव्हती, म्हणजे कटाळा. हा,
बरं, मी तुम्हाला काय शब्द दिलता त्यावेळेस, जर रिझल्ट नाही आला तर काय करायचं आपण?
तुमचं पैसे डबल माघारी देईन म्हणला.
म्हणजे डबल म्हणजे किती मी दिलतं तुम्हाला, किती रुपयाचं औषध दिलतं?
अहो आम्हाला काहीतरी 7,500 पहिलं औषध.
4,500. 4,500 पहिल्यांदा.
हा,
हा, मग त्या 4,500 दिलं.
9,000 माघारी देतो म्हणला तुम्ही 10 दिवसात, 10 ते 12 दिवसात.
किती दिवसांनी?
हा
10 दिवसात जर रिझल्ट नाही आला तर तुम्हाला 9,000 रुपये रिटर्न देणार.
देणार. हा, नाही नाही,
बरं, ती द्यायची वेळ वेळ आली का?
काय नेमकं काय?
अहो 7 दिवसात तर ती चिकटपट्या तुटल्या त्याच्या, बुंद्या लावलेल्या, बुंदा वाढला, पानात अंतर वाढलं, हाईट झाली.
चिकटपट्ट्या तुटल्या, बुंदा वाढला, पानातलं अंतर वाढलं, म्हणजे समाधानकारक रिझल्ट मिळाला का?
हो, समाधानकारक.
आता एक काम करू साहेब, आपण बाग फिरून बघूया,
हो
जाग्यावर
बुंद्याची साईज बघू, पानातलं अंतर, पानाची लांबी रुंदी आज फिरून बघू.
चालतंय, फिरून बघ.
हे बोलतोय जे आपण ते बघणाऱ्याला प्रत्यक्षात खरं वाटणार नाही, तर प्रत्यक्षात आपण बाग फिरून दाखवूया.
हा नाही नाही बरोबर आहे. नाही नाही फिरून बघूया.
इथं बघू शकताय की या पानाची लांबी रुंदी किती झालेली आहे. त्यामुळे असं पान होतं का सोडायच्या आधी?
नाही नाही, अहो, लय बारीक पान होतं एवढं एवढं, आता लय मोठं निघालंय पान.
आता कसं आहे पान? पहिल्यापेक्षा किती पट मोठं आहे?
अहो पहिल्यापेक्षा दुप्पट झालंय पान आता.
दुप्पट मोठं झालंय.
हा पहिल्यापेक्षा दुप्पट झालंय.
अंतर, पानातलं अंतर
पानातलं अंतर सुद्धा पहिले पानाला पानं घासत होती, आता पानाच्या वर गेली पानं, अंतर पडलं.
म्हणजे अंतर पडलं.
हा बुंदे साईज सुद्धा जोरात झाली.
बुंद्याची साईज कशी झाली आहे?
पहिला बुंदा लय लहान होता हो, एवढी साईज होती, एवढी अशी.
केवढा लहान म्हणजे किती? आपल्या हात पाया एवढी.
हा मांडी एवढी जास्त त्याच्यात, मांडी पीक कमीच.
आज किती दिवसात ही मोठी झाली?
अहो हे आता बघा की तुम्ही औषध.
एक साधारण 37 दिवस झाले.
हो
37 दिवसात एवढा बदल झालाय.
एवढा बदल झालाय, म्हणजे दुपटीनं बदल झालाय.
आणि मुळ्या दुपटीनं, आणि मुळ्या बिळ्या पांढऱ्या,
हो मुळ्या काय आता इथं लगेच उकारलं की मुळी गावती पांढरी लगेच मिटलाय.
म्हणजे मुळीचा बी विषय तुमचा क्लिअर झाला.
हा
तुम्ही म्हणजे काय सांगचाल इतर शेतकऱ्यांना बाबा कसा बदल झाला, काय झाला, कशी होती बाग पहिले?
तर शेतकऱ्यांना सांगणार की बाबा मला खरोखरच रिझल्ट आलाय. आणि पहिलं इतकं मी दमलो होतो की औषध म्हणजे दुकानदारांकडून आणून, तर ते काय रिझल्ट नाही, कोण काय कोण काय बी सांगायचं. पण ज्यावेळेला केंडम्या सुलली त्यावेळेला हा त्यावेळेला 100% फरक पडला मला, दुप्पट फरक पडला.
केळी स्पेशल बायो समृद्धीची.
म्हणजे पहिलं रासायन आपलं हे करत होतो, रसायन टाकत होतो, त्यावेळेला एक पट होतं, त्याच्या दुप्पट फरक पडलाय.
रासायनिक. होय.
आणि खर्च
असं लोक काय म्हणतात की बाबा रामा ॲग्रोटेकची केंड वतून कुठं काय रिझल्ट येतो का?
नाही नाही 100% रिझल्ट आहे असं नाही ना, नाही ना.
हां, नाही ना?
एवढा विश्वास कशामुळे तुम्हाला त्याच्यावर?
स्वतः स्वतः अनुभव घेतला ना, अनुभव घेतला ना, विश्वास बसण्यासाठी अनुभव घेतला ना,
आहे ना.
बर, नाही सोडल्याशिवाय तर समजणार नाही साहेब.
करून बघितल्याशिवाय नाही कळत ना. हा बरोबर आहे की. आम्ही एकच विचार केला की बाबा हे आपलं 4,500 वाया गेलं, वाया गेलं.
बुडलं पण साहेब ती वाया जाणार नव्हतं. मी तुम्हाला नाही रिझल्ट आला तर ती डबल देणार होतो तुम्हाला,
बरोबर आहे, बरोबर आहे की.
मग काय बाग बघून कसं वाटतं ते
त्याच्यामुळे ती वाया जायचा विषयच नाही.
हो एकदम समाधान.
पंचक्रोशी?
इथं आलं की मला जा वाटत नाही घरी आता.
हां,
पहिल्या बागाकडे वाटत नव्हतं,
आहे ना.
आता बागातनं बाहेर जावं वाटत नाही.
आता इथनं जा वाटत नाही. मी संध्याकाळी 9, 10, 11 वाजेपर्यंत असतो बागेत.
आणि ह्या बागासाठी किती खर्च केला तुम्ही? 7,700 रुपये रामा ॲग्रोटेकचा खर्च केला.
हो हो.
आणि रासायनिकचा
अहो रासायनिकचं 1.75 लाखाकडे गेलं या रोपं लावल्यापासून.
म्हणजे किती? 3.5 महिन्यात 1.75 लाख रुपये आणि एका महिन्यात 7,700 रुपये, 3.5 ते 4 महिन्यात, म्हणजे त्यात आणि डबल रिझल्ट मिळाला.
हो 700 रुपये आणि डबल फरक, त्याचा डबल फरक. हा डबल.
बागेत तुम्ही कष्ट पण अशी स्वच्छ बाग आहे एकदम, कुठं काय नाही काय नाही, असं झोपलं तरी काय भ्या नाही.
हो नाही नाही कष्ट करावंच लागतं ना, घाम गुण काढावं लागते ना. मी संध्याकाळी 11 वाजेपर्यंत असतो बागत.
होय. मोला सल्ला काय द्यायचा शेतकऱ्यांना, रासायनिक वापरायचं का जैविक वापरायचं?
जे योगा प्राईस सल्ला देणार.
हां ना?
हा विश्वास ना, स्वतः आपण बघितलं.
एवढा विश्वास
येणारे जाणारे असं बघून प्लॉट.
हो बघते ती की म्हणते ते काय केलं, हो विचारते ते.
म्हणजे आधी एवढा बारीक प्लॉट होता.
नाही नाही अगोदर बी आम्हाला म्हणजे पहिल्यांदा आम्ही लावली, आम्हाला जाणभाव नव्हता. आम्ही आमची पहिल्यांदा लावणारे पै पाहुणे जी आहे ती त्यांना फोन करून बोलवून घेत होतो.
यायला या केला का आमचे बागाच असं झालंय बघा हे. ते आले तर कोण काय कोण काय सांगायचं. पण ज्यावेळेला हे सावंतसाहेब आलं त्यावेळेस आम्हाला म्हणलं बाबा असं असं आहे, तुम्ही एवढे बारा बघा सोडून. त्याच्यावर आम्ही सोडलं, ते आम्हाला 100% रिझल्ट आला. त्यामुळं आमचा विश्वास त्यांच्या मटेरियलवर आहे, त्या कॅन्डावर. त्यामुळं आम्ही दुसऱ्यांना पण सांगतोय, आता येतेत बघाय लोक, आयला हे कसं काय असं झालं, तर त्यांना आम्ही सरळ सांगतो.
म्हणजे एवढा बदल 3 आठवड्यात महिन्यात एवढा बदल झाला कसा?
हां, एवढा बदल झाला. मग आम्ही सरळ सांगतो बाबा असं असं आम्ही सोडलोय, तुम्ही सोडा.
तर शेतकरी मित्रांनो, आपण आज या बागेमध्ये आलो आहे. ते बाग कंटिन्यू केळी स्पेशल बायोसमृद्धी वापरत राहणार आहेत. तर इथून पुढे जे काय बदल होत राहतील ते आपण पुढच्या भागामध्ये दाखवत राहू. साहेब नमस्ते, आभार आहे.
नमस्ते.
आपली मुलाखत दिली, वेळ दिला त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. भेटूया पुढच्या भागात, याच वेळेस पुढच्या बागे वेळ तुमच्या बागेमध्ये.
तुमच्या बागेतच.